नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. टेंभुर्णीतील अकलूज चौकातील गजबजलेल्या ठिकाणी हिंदुस्तान इलेक्ट्रिकल्स या इलेक्ट्रिक्स दुकानामध्ये पोलीस असल्याचा बहाणा करून तब्बल एक लाख तीस हजार चारशे रुपयाला घातला गंडा. यातील हकीकत याप्रमाणे, दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचे मोजे टेंभुर्णी गावच्या हद्दीमधील हिंदुस्तान इलेक्ट्रिकल या दुकानामध्ये कामगार यशराज कुटे हा दुकानात असताना एका अनोळखी इसमाने पोलीस असल्याचे सांगून पाचशे रुपयांची जुनी नोट मागण्याचा बहाणा करून हातचलाखीने दुकानात ड्रावरमध्ये पैसे ठेवल्याचे भासवून ते पैसे ड्रावरमध्ये न ठेवता ड्रावरमध्ये ठेवलेले एकूण रुपये एक लाख तीस हजार चारशे रुपयाचे सोबत मोटरसायकलवरती असलेल्या इसमासोबत मोटरसायकलवरती बसून घेऊन गेला आहे म्हणून वगैरे मजकुरीची तक्रार आल्याने रजिस्टरी टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दाखल अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल सातशे बहात्तर आतार व तपास अंमलदार विलास रणदिवे व दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या या तोतया बनून आलेला पोलिसांचा टेंभुर्णी पोलीस स्टेशन कसोशीने तपास सध्या घेत आहे. या इसमाचा टेंभुर्णी पोलीस स्टेशन कसोशीने सध्या शोध घेत आहे. पहा यातील सी सी टी व्ही फुटेजमध्ये कसे प्रकारे हात चालाकी केलेली आहे. सावध रहा, सावधान रहा. हेल्मेट घालून आलेल्या इसमास दुकानामध्ये घेऊ नका. सावध रहा, जागरूक रहा, दक्ष रहा. पहा एम एस मराठी न्यूज.